सरकार म्हणून आम्हाला कुठल्याही समाजातल्या घटकाला दुखवायचं नाही, अशी प्रतिक्रिया काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेली होती आणि यावरूनच आता manoj jarange यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा चांगलाच समाचार घेतलेला आहे. मराठा म्हणून तुम्ही कुणाला सुखी केला असा प्रश्न त्यांनी अजित पवारांना विचारला. अजित पवारांनी कार्यकर्ते पाळलेले आहेत, त्यांचा अन्याय वेगळा असं जरांगे म्हणाले. त्याचबरोबर जरांगेंनी भुजबळांचा येवल्याचा alibaba असा उल्लेखही केला. तर परळीच्या लाभार्थी गँगनं सर्व बंजारी obc बदनाम केलेत असं म्हणत जरांगेंनी धनंजय मुंडेंवरही निशाणा साधला.
आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे.
काय अन्याय व्हायचा राहिला? अन्याय व्हायचा काय राहिला? असून दिलं नाही तेव्हा अन्याय वेगळाच, तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय वेगळाच. एक इकडचा yeola चा alibaba चाली चोर, तो alibaba पाळला कसा दिसतोय चित्तर, alibaba दिसतोय का नाही? पांढरी फकाट दाढी चष्मा ते कसा राईट दिसतोय शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता alibaba चा. असे पाळलेत ते परळीची लाभार्थी गँग, त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले, सगळे obc बदनाम केले. त्या गँगने आता यांना बोलताय ना, त्या गँगीचे दोन नेते विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे, ती प्रत्येक जातीचा वापर करते. आतापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी आहे, त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेब सुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले.